एखादा ऑर्केस्ट्रा म्हणलं की बघणाऱ्यांची मात्र लाखोच्या संख्येनं गर्दी जमा होते, परंतु बिहारमध्ये असाच एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ते म्हणजे बिहारच्या छपरा येथे हा भीषण अपघात झाला असून या ठिकाणी ऑर्केस्ट्रा सुरू असताना बाल्कनीचा चक्क भाग कोसळल्याने जवळपास शंभर जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. ऑर्केस्ट्रा दरम्यान बाल्कनीचा काही भाग पडल्याने तेथे गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. जखमींचा आकडा देखील अद्याप समोर आलेला नाही, परंतु अंदाजे शंभर एक लोक जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की कसा तो बाल्कनीचा स्लॅब कोसळला. पोलीस अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार लोक डान्स पाहण्यासाठी जवळपास घरांच्या बाल्कनीत चढले होते. यावेळी एका घराच्या बाल बाल्कनी कोसळली, त्यामुळे त्यावर चढलेले लोक खाली पडले. खाली उभे असलेल्या लोकांना देखील दुखापत झाली आहे. सर्वांना इसुआपूर रो- आरोग्य रुग्णालय केंद्रामध्ये दाखल करण्यात आलं असून तर काहींची प्रकृती मात्र चिंताजनक आहे.